गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी असते हरतालिकेची पूजा. नमस्कार, मी सोनाली. आज आहे हरतालिका व्रत. त्यासाठी सकाळी लवकर उठून सगळी तयारी केली, छान असा शृंगार केला आणि सुंदर अशी साडी नेसले. पूजेसाठी लागणारं सर्व साहित्य मी एकत्र केलं आणि या सगळ्यांचं श्रेय मी पप्पांना देते, कारण त्यांच्यामुळे ही पूजा एवढी सुंदर होऊ शकली. त्यांनी सगळं साहित्य मला आणून दिलं होतं. पूजेसाठी काय काय साहित्य लागतं, पूजेमध्ये सोळा पत्री असतात, त्या सोळा पत्री कोणकोणत्या, यासाठीचा एक वेगळा व्हिडिओ मी बनवलाय, तो सुद्धा तुम्ही नक्की पहा. मनोभावे अशी पूजेला सुरुवात केली. गणपती बाप्पा, वाळूचे शिवलिंग, नंदी, सखी पार्वती यांची खूप छान पूजा मी मांडली होती. हरितालिकेची पूजा कशी करावी याचा एक मोठा व्लॉग मी यूट्यूबवरती अपलोड करते, तोही नक्की पहा. पार्वती मातेनं भगवान शंकरांना पती म्हणून मिळवण्यासाठी कठोर तप केलं होतं. तिच्या सख्यांनी तिला आईवडिलांपासून लपून नेलं आणि हे व्रत करायला मदत केली, म्हणून नाव पडलं हरितालिका. म्हणूनच आजही विवाहित स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्य आणि सुखासाठी हे व्रत करतात आणि अविवाहित मुली इच्छित वर मिळावा म्हणून हे व्रत करतात. हा दिवस म्हणजे श्रद्धा, प्रेम आणि नात्याच्या निष्ठेचं प्रतीक. जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. हरतालिका व्रताच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आजची ही पूजा खूप छान झाली. आजच्या दिवशी आम्ही अजून काय काय धमाल केली हे नेक्स्ट व्लॉगमध्ये पाहायला विसरू नका. तोपर्यंत चलो बाय, thank you.